शेतकरी बंधू नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर सनगाव, आपल्या सर्वांचे मनोज फर्टिलायझर या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आपण बघत आहात की बऱ्यापैकी हळदीची काढणी झालेली आहे व आता हळद उकडणे सुरू आहेत. तर बाजारभाव बघता डेफिनेटली हे वर्ष जे आहे हे हळद उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत, त्यामुळे हळदीचा पट्टा यावर्षी वाढेल यामध्ये काही शंका नाही. तर हा आपला काही व्हिडिओ हळद नियोजनाबद्दल नाही. आपल्याला जर का हळद नियोजनाबद्दल व्हिडिओ ऐकायचा असेल तर आमच्या मनोज भाऊंनी एक छान संपूर्ण नियोजन हळदीचे यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांची लिंक मी त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आजचा आपला हा व्हिडिओ जे या वर्षी पहिल्यांदा हळद पीक घेणार आहेत त्या शेतकऱ्यासाठी आपण हा व्हिडिओ आजचा बनवणार आहोत. तर या वर्षी आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आला की भाऊ या वर्षी आम्हाला हळद हळदीची लागवड करायची आहे, पहिल्यांदा हळद लावतात. तर मी त्यांना असं विचारलं की भाऊ या वर्षी का बरं हळद लावतात? तर ते बोलले की भाऊ एक तर हळदीला भाव खूप चांगला आहे, नंतर जनावरांचा त्रास नाही, आणि तिसरं म्हणे माझ्या शेजाऱ्याने हळद लावली, तो त्या पिकाकडे कधी गेला नाही, बघितला नाही, दोन चार ड्रिचिंग केल्या आणि त्याला एकरी साडेचार ते पाच लाखाचे उत्पन्न झाले, असे शेतकऱ्यांचे आम्हाला उत्तर होते.
जर तुम्हाला पण असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा हळद पीक लावणे बंद करा. हळद पीक घ्यायचे असेल तर सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे आपले आर्थिक नियोजन. एक गोष्ट आहे, जे कोणी नवीन हळद लावणारा शेतकरी असेल त्याला सर्वात पहिले बेणे विकत घ्यावं लागत असेल. एकरी दहा बारा क्विंटल बेणे जर का पकडले तरी आज बाजारामध्ये साधारणतः भाव आहे बेण्याचा तीन ते चार हजाराच्या मधामध्ये. उत्तम प्रकारचे बेणे जर का घेतले तर पस्तीसशे पर्यंत तुम्हाला चांगले बेणे भेटत जाईल. म्हणजे सर्व गोष्टीचा जर का विचार केला तर हळद लागवडीपासून तर काढणीपर्यंत जवळपास एकरी एक लाख तीस हजार ते एक लाख चाळीस हजार रुपयापर्यंत आपल्याला खर्च जो काय आहे तो लागते. या गोष्टीचा विचार कोणीही करत नाही. फक्त आपण विचार करतो की बाबा हळदीला खर्च किती लागेल, मग एखादा जण सांगते की बाबा पस्तीस ते चाळीस हजार रुपये, पण ते पस्तीस ते चाळीस हजार रुपये हे फक्त आपल्या औषधी खताचे असतात. ते पण लोक शिल्लक सांगतात, खतं आणि औषधीला जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपये लागत असतात. तर अशा प्रकारे हळदीला वर्षभरामध्ये एक लाख तीस हजार ते एक लाख चाळीस हजार रुपये एवढा खर्च लागेल. त्या खर्चाचं पूर्ण डिस्क्रिप्शन जे आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. आज आपण बघत आहेत की बाजारामध्ये भाव चांगला आहे, त्यामुळे पंधरा ते वीस क्विंटल पण हळद झाली तरी ते शेतकऱ्याला परवडते. पण विचार करा, हीच हळद पंधरा ते वीस क्विंटल हळद आपल्याला जर आजचा जो भाव आहे त्या निम्म्या भावामध्ये झाली तर आपल्याला हळद हे पीक परवडेल का? या गोष्टीचा विचार करावा आणि मग जे काय आहे हळदीची लागवड करावी.
तसेच बरेच लोक सांगतात की आमच्या पाहुण्याला तीस ते पस्तीस क्विंटल हळद झाली. अरे बाबा, वर्षभरामध्ये आपण कधी शेतामध्ये जाऊन पाहतो का?
त्याला कधी विचारतो का की बाबा तुझ्या जमिनीचा पीएच किती आहे, तुझ्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब किती आहे, तू कोणते खत वापरले होते, कणकूस सड लागू नये म्हणून तू कोणती औषधी दिली होती, आपण हे काहीच विचारत नाही. आजकाल काय आहे, प्रोसेसपेक्षा प्रत्येक जण रिझल्टवरती जास्त लक्ष देतो. डायरेक्ट आपण विचारतो की हळद काढल्यानंतर का रे किती हळद झाली तुला, मग तो सांगतो तीस ते पस्तीस क्विंटल. मग आपण पण हळदीला तयारीला लागतो, पण आपण हे बघत नाही की आपल्या जमिनीमध्ये चुनखडी आहे का. बरं, काही लोकांच्या जमिनीमध्ये चुनखडी असते तरी पण ते सिंगल सुपर फॉस्फेटचे जे प्रमाण आहे ते वापरतात. म्हणजे अगोदरच कॅल्शियम कार्बोनेट आणि त्याच्यामध्ये आपण एस एस पी टाकत असतो, म्हणजे आपली जमीन पूर्णपणे मातीमध्ये आपण घालत असतो. या पण गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आणि आज भावाचा विचार न करता भाव किती पण राहू द्या, आपल्याला मिनिमम पस्तीस ते चाळीस क्विंटल हळद झालीच पाहिजे. मग ती कोणाने कोणी म्हटल्याने होणार का? नाही होणार. त्याचं नियोजन संपूर्णपणे आपल्याला करावं लागेल. त्याला कोणते डोसेस द्यायचे, कोणती ब्लिचिंग करायची, बेड किती घ्यायचा, दोन बेड मधलं अंतर किती घ्यायचं, याचं नियोजन आपल्यालाच करावं लागेल. या सर्व गोष्टी जर तुम्ही करत असाल तरच तुम्हाला हळद पीक लावायला परवडते, अन्यथा हळद पीक लावू नये. हळद पीक हे रिस्की नाही, पण त्याला मेहनत लागत असते आणि ते जर करायची तुमची तयारी असेल तर हळद पीक लावायला काही हरकत नाही. हळद पिकाबद्दल आपल्याला संपूर्ण डोसेस किंवा पूर्ण माहिती लागत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझा नंबर तुम्हाला देईल, त्याच्यावर तुम्ही कॉल मेसेज करू शकता. तुम्हाला लागवडीपासून तर काढीपर्यंत सर्व नियोजन शेड्यूल जे आहे तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळेल. धन्यवाद. Gaurav Jangle, Manoj fertiliser.